मी भिवंडीकरांना एवढंच सांगण्याकरता आलो आहे, अनेक लोकांना वर्षानुवर्ष संधी मिळाली, त्यांनी भिवंडीचं काही केलं नाही. आम्हाला संधी न देता जर आम्ही इतकं काम करून दाखवलं तर तुम्ही संधी दिली तर नेमकं या ठिकाणी आम्ही काय करू याचा विचार तुम्ही करा. मी तर तुम्हाला सांगायला आलो आहे, या भिवंडीमध्ये आमच्या महायुतीचा महापौर बसवा, त्या महापौराकडनं भिवंडीच्या विकासाचा जेवढ्या किमतीचा आराखडा येईल तो पूर्ण करण्याची गॅरंटी हा देवाभाऊ या ठिकाणी घेतो आहे. भिवंडीला निधीची कमतरता पडू देणार नाही, पैशाची कमतरता पडू देणार नाही. ही लिव्हेबल सिटी करू. या शहरातल्या सामान्य माणसांना, नागरिकांना त्या ठिकाणी ज्या सोयी आहेत त्या सोयी देण्याचा प्रयत्न करू. झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरिबांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न करू. आणि त्यासोबत या भिवंडीमध्ये रस्ते असतील, त्याचं रुंदीकरण असेल, त्या ठिकाणी नवीन प्रकारचे फ्लायओव्हर्स असतील, आणि एवढंच नाही तर आवश्यकता पडली तर टनेल्सच्या माध्यमातून या भिवंडीला डिकंजेस्ट कसं करता येईल त्याचा देखील एक प्लॅन तयार करण्याचा प्रयत्न आम्ही करू.